मदाचा पोळा आहे, बघू.
तेजा,
हा बघा,
पाहू शकता तुम्ही,
ए तेजा,
त्यात आम्ही काढणार आहे.
तेजा,
एवढा मोठा आहे, पाहू शकता.
ए तेजा,
कोण काढते बघूया.
तेजा,
या उसाच्या कडेलाच आहे.
अरे माचीस आणि हे घेऊन ये, कर्णाची भेंडी.
सरळ बांध, सुटले नाही पाहिजे.
हे बांधतोय आम्ही आणि लांबनच वडणार आहे. सगळी माशा चावाय नको. मुंबईला जायचं आहे.
मुंबईला जायच्या आधी पक्षी
सुद्या खाली जा, मी वडतो तिथनं. पडलं पडलं उचलून आण.
किती काय किती फुलं होतं तुझी
ते
मग
ओंडाला पेपर आहे माझा. टोपी पण दे माझी असं नाही.
आता काढायला निघालेले आहे.
हो काढण्याचा आहे. आम्ही जरा मागं राहतो, आमच्या इकडं आलाय.
जरा आम्ही मागच राहतो. आम्हाला पण उद्याला शाळेला जायचं आहे. जरा पाठी जाऊया. प- लवकर सो तोड, मध पडत आला. काय करतोय?
मध पडला सगळा सुद्या.
पाळीच पाहिजे होती. तू झोपू नको. तोड तोड, तुटत नाही. तोड
वडायची ए वडायची
तोड तोड लवकर. ओ.
गेल्या पडलं सुद्या.
हे बघा, असे हे बघा कसं पळते इथं. चला आपण आता मऊ काढलेला आहे. हे बघा कसं हाय.
खालनं हात लावा आणि
जरा टेस्ट बघूया.
तर बघा एवढा मध भेट भेटला आता.
निम्मा संपलेला आहे. अरे
काटीळ मग होतं,
रेकॉर्ड द्यायला लागलीस.
खायला चांगलं असतं हे.
अरे माशी बदमाशी.
इकडं बघा हे, इकडं बघ, तो असा तोंड लाव खाली.
होय लाव की.
असं लाव की तोंडातच घेऊ.
अरे अरे
जास्त.
गळतोय का रे?
हा कसा खातोय बघा.